आणि मी प्रत्येक सभेत जे बोलतो ते सुद्धा बोलतोय, कारण बुलढाण्यात सुद्धा इकडे तर त्यांचाच आमदार आहे. म्हणजे घराणेशाही नको, पण पीए किंवा पीएस चालेल, बरोबर ना? माझा सहकारी कोणी असेल, पीए माझं बॅग उचलणारा चालेल, पण घराणेशाही नाही चालणार. की तो शिवसेना प्रमुखांची हिंदुत्ववादी अजिबात नाही. माझे लाचार सगळे भक्त असतील ते चालते. पण इथल्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सांगतोय, अरे तुम्ही कोणासाठी मेहनत करताय? परवा काल परवाकडे अशोक चव्हाण तिकडे गेले, त्याच्या आधी आधी अजितदादा गेले, निवडणुकीला तेच उभे राहणार. म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी मेहनत करताय, म्हणजे जुने काँग्रेसवाले तुम्हाला पुन्हा पाहिजे असेल तर भाजपला मतदान करा, अशी तुमची काय टॅगलाईन आहे की काय? म्हणजे भाजपला मतदान आणि जुने काँग्रेसवाले तिकडे खासदार करा, आमदार करा, मग तुमची मेहनत गेली कुठे, जाणार कुठे? आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हा तर ताटमानेने उभा आहे आणि तुम्ही त्याच्यासोबत आहात, पण ही लढाई माझ्या एकट्याची नाही, ही लढाई तुमची आहे. आणि तुमच्या पिढ्या, तुमच्या पिढ्या, तुमची मुलं, तुमची नातवंड ही लोकशाही जगावी अशी वाटतात का हुकुमशाही जगावी अशी वाटतात हे तुम्ही ठरवायचं आणि ज्याला वाटेल त्याला मतदान करायचं. चला, गद्दार असेल हुकुमशाहीच्या बरोबर गेलाय, चालते हुकुमशाही, करा मतदान. ही माझी भारत माता दीडशे वर्ष गुलामगिरीतून तिला काढायला लागली, ती पुन्हा यांच्या या कोंड्यांच्या गुलामगिरीत टाकणार आपण, ज्यांचा काही स्वातंत्र्य लढ्याशी संबंध नव्हता, यांच्या धोरण यांच्या पदरात पुन्हा माझी भारत माता टाकता तुम्ही, जे स्वातंत्र्य आपण मिळवलं ते पुन्हा त्यांचे टाकणार तुम्ही. आणि ते जर टाकायचं नसेल तर इथून फक्त आपल्या शिवसेनेचा, आपल्या शिवसेनेचा, कारण त्यांची शिवसेना मी मानत नाही. तर कोणत्याही धोंड्याने तो निवडणूक आयोग आहे त्याचं नाव तुम्ही धोंड्याच ठेवलं, कारण तू जर माझ्या पक्षाचं नाव माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी ठेवलेलं जर तू त्याला देत असेल तर तुझं नाव नाव आमची शिवसेना आमचीच आहे आणि गद्दारांच्या हातामध्ये शिवसेना आम्ही जाऊ देणार नाही. ही शपथ तुम्ही घेऊन मैदानात उतरणार असाल तर आणि तर आपल्याला लढायला अर्थ आहे, नाही तर नुसतं आले आणि गेले त्याच्यात काय अर्थ नाही. मला असं वाटतं सगळी परिस्थिती काय सांगण्याची आवश्यकता नाही, कारण अजून माझ्या तुमच्या दोन सभा आहेत आणि आता मी फिरतोच आहे. मी जवळपास लोकसभेच्या प्रत्येक विधानसभेत जाऊन माझ्या कुटुंबाला म्हणजे तुमच्यासारख्या सगळ्यांना भेटण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि मला खरंच समाधान आहे की जिथे जिथे जातोय उशीर झाला तरी माझे तुम्ही सगळे कुटुंबीय भूक, तहान, ऊन याची पर्वा न करता माझ्यासाठी थांबता. मला फक्त एकच वचन द्या की ही जी लढाई मी तुमच्यासाठी लढतोय त्याच्यामध्ये कितीही संकट आली तरी मागे हटणार नाही. देताय वचन? बस, तुम्ही मला तुम्ही मला साथ सोबत द्या, मी तुम्हाला न्याय मिळवून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जायचं आहे. मी पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानतो. सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया या ठिकाणी सर्वजण आपण आला, आपल्या सर्वांचे आभार. पोलीस.